लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वर्षा सहलीचा हॉटस्पॉट असलेल्या पहिनेबारीमध्ये पर्यटकांची विकेंडला जणू जत्राच भरते. या ठिकाणी मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस सुरू असून पहिन्याच्या वनक्षेत्रातील सुप्रसिद्ध असा नेकलेस धबधबा सुद्धा प्रवाहित झालेला आहे. बेशिस्तपणे वाहन चालवत वाहतूक नियमांचे उल्लंघन करत धिंगाणा घालणाऱ्या हुल्लडबाज पर्यटकांना वाडीवरे पोलिसांनी आता कारवाईचा दणका दिलेला आहे. पेगलवाडी फाटा ते पहिनेबारी हा परिसर निसर्ग सौंदर्यानं नटलेला आहे. हिरवेगार झालेल्या डोंगरदऱ्यासह नदी नाले ओसंडून वाहू लागलेले आहेत. वाडीवरी पोलीस ठाणे आणि नाशिक पश्चिम वनविभागाच्या त्र्यंबकेश्वर वनपरिक्षेत्राअंतर्गत पहिनेबारीचा परिसर येतो. या ठिकाणी वनविभागानं पहिने गावकऱ्यांची संयुक्त वनव्यवस्थापन समिती गठीत केली आहे. रविवारी या भागात धिंगाणा घालणाऱ्या पर्यटकांना पोलिसांनी प्रसाद दिलेला असून वाहतूक नियमांचा भंग केल्याप्रकरणी बावीस केसेस करत तेवीस हजार रुपयाचा दंड वाडीवरे पोलिसांनी वसूल केला. तसेच चार मद्यपी वाहन चालकांवर ड्रंक अँड ड्राईव्हचे गुन्हे दाखल करून मोटार वाहन न्यायालयात पाठवले होते. न्यायालयानं प्रत्येकी दोन हजार रुपयाचा दंड त्यांना ठोठावलेला आहे. या भागात पावसाचा जोरसुद्धा चांगला आहे. त्यामुळे वर्षा विहाराचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी नाशिककर पर्यटक पहिनेबारीला पसंती देताना दिसतात. आठवडाभर येथे पर्यटकांची रेलचेल पाहायला मिळते. विकेंड आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी पर्यटकांच्या गर्दीचा उच्चांक या ठिकाणी पाहायला मिळतो. पोलिसांचा या ठिकाणी नियमित बंदोबस्त आणि गस्त सुरू असून अधीक्षक कार्यालयाकडून दंगल नियंत्रण पथकाच्या चौदा जवानांसह मुख्यालयातील काही अंमलदार आणि वाडीवरे पोलीस ठाण्यातील अंमलदार असा सुमारे पन्नास पोलिसांचा फौजफाटा येथे वेकेंडला तैनात आहे. मद्यधुंद पर्यटक आणि बेशिस्तपणे वाहन चालवणाऱ्या, रस्त्यावर धिंगाणा घालणाऱ्या, छेडछाड करणाऱ्या पर्यटकांवर पोलिसांचा वॉच असून पर्यटकांनी शिस्त पाळून आनंद लुटावा, बेशिस्तपणा खपवून घेतला जाणार नाही असा सज्जड इशारा वाडीवरीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव यांनी दिलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.